Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spread. Spreadचा मराठीत अर्थ पसरणे, घडी उलगडून पसरणे, पसरवणे, फैलावणे, प्रादुर्भाव होणे, विस्तार होत जाणे, चोपडणे, लावणे, विखुरणे, व्याप्ती, विस्तार, प्रसार, फैलाव, दोन बिंदूमधील अंतर किंवा फट होत आहे. Spreadला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bird spread its wings. दुसरा वाक्य आहे, He spread some pineapple jam on his bread. तिसरा वाक्य आहे, The flames grew larger as the fire spread. चौथा वाक्य आहे, The virus has spread over many countries. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.